नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आपण बघणार आहोत की संकल्पयुक्त आपण 5, 11 किंवा 21 अगदी 108 सत्यनारायण पूजा कशी करायची त्याबद्दलचीच मी आज माहिती घेऊन आली आहे. तर बघा, आपण संकल्पयुक्त जेव्हा सेवा करतो त्यावेळेला आपल्याला संकल्प घेणं गरजेचं आहे. तर संकल्प कसा घ्यायचा याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिला आहे. आणि सत्यनारायण पूजा मांडणी आपण घरच्या घरी कशी करू शकतो त्यासाठी पूर्वतयारी काय करायची याचा पण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिला आहे आणि त्या व्हिडिओची लिंक मी आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तेही नक्की बघा. तर बघा, आज आपला सत्यनारायण पूजेचा दुसरा दिवस आहे. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला कशी पूजा करायची आहे तर तेच मी आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, आता हा माझा पूजा मांडणीचा दुसरा दिवस आहे. मी काल पूजा मांडणी केली. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, या ज्या पण आपण 3 सुपाऱ्या मांडलेत तर त्या पण आपल्याला जसं पहिल्या दिवशी आपण त्या काढून अभिषेक केला तसंच या तिन्ही सुपाऱ्या आपल्याला एक एक करून घ्यायची आहे, त्याच्यावर अभिषेक करायचा आहे, त्या स्वच्छ धुवायचेत. बाळकृष्ण भगवानांची मूर्ती ती पण आपल्याला काढून घ्यायची आहे, त्याच्यावर पण आपल्याला परत अभिषेक करायचा आहे. आणि सत्यनारायण भगवानांचा हा जो फोटो ठेवला आहे तर तो पण आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्याला परत अष्टीगंध, हळद कुंकू अर्पण करायचे, फुलं अर्पण करायचे. आणि आता आपण जी काल पूजेमध्ये फुलं वाहिलेत तर ती फुलं सुकलेली असतात, मग ती फुलं आपल्याला काढून घ्यायचेत आणि नवीन फुलं आपल्याला देवांना व्हायचेत. या तिन्ही सुपाऱ्यांना आपल्याला अष्टीगंध, हळद कुंकू लावून घ्यायचे, अक्षदा अर्पण करायचेत. जसं आपण पहिल्या दिवशी पूजा मांडताना करतो त्याच गोष्टी सर्व करायचेत. आणि आता मी केळीचे खुंट लावलेत. केळीचे खुंट 2-3 दिवस राहतात, ते खराब झाले की मग आपल्याला ते काढायचेत आणि मग परत तुम्ही दुसरे लावू शकता किंवा या जागी आंब्याचे टाळे पण लावू शकता. नंतर आपण जी सुपाऱ्या मांडलेत त्याच्या खाली आपण विड्याची पानं ठेवले तर ती विड्याची पानं आपण 2-3 दिवस वापरू शकतो. जर ती खराब झाली किंवा सुकली तर तीही आपल्याला काढून घ्यायचेत आणि नवीन पानं ठेवायचेत. नंतर हे कलशातलं पाणी बघा, तुम्ही 5 दिवसाची वगैरे जर पूजा करणार असाल तर ते पाणी व्यवस्थित राहतं, ते काही खराब होत नाही, ते बदलायची गरज नाही. तामणामध्ये जे तांदूळ आहेत ते पण बदलायची गरज नाही. फक्त आपण बाळकृष्ण भगवानांना अभिषेक करून त्यांना पण हळदी कुंकू अक्षदा धूप दीप दाखवणार आहे आणि मग आपण ते पण बाळकृष्ण भगवान आपण त्यांच्या जागी ठेवून देणार आहे. संकल्पयुक्त करताना आपल्याला हा दररोज नवीन शिरा बनवायचा आहे, म्हणजे आपण पूजा झाल्यावर तो शिरा आपण प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आणि दुसऱ्या दिवशी परत आपण नवीन शिरा बनवणार आणि तो नैवेद्यामध्ये दाखवणार. नंतर आता जे आपण खडीसाखरेचे नैवेद्य ठेवलेत सुपारीच्या पुढे, ते तीनही नैवेद्य आपण दुसऱ्या दिवशी परत नवीन खडीसाखर त्याच्यामध्ये घेणार आणि ते नैवेद्य दाखवणार आणि जे आधीचे होते नैवेद्य ते आपण प्रसाद म्हणून घेऊ शकता.
नंतर आपण देवांसाठी चौरंगावर एक पाणी ठेवतो, तर ते पण पाणी आपल्याला पूजेच्या वेळेला बदलून घ्यायचे. नंतर तुम्ही जर अशा गजंत लक्ष्मी ठेवणार असाल, तुमच्याकडे असेल, तर ते पण आपल्याला धुवून घ्यायचे, त्याची पण पूजा करायची. बघा, आपल्याला जेव्हा आपण 11, 21, 5 दिवसाचं किंवा 108 दिवसाची पूजा मांडणी करतो, तर जर बाजूने काही धूळ वगैरे साठली असेल तर ती आपल्याला कापडाने स्वच्छ करून घ्यायची आहे. पूजा करण्याआधीच हे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि जेवढा पण दिवसाचा आपण संकल्प केलाय तेवढा दिवस हा चौरंग इथून हलणार नाही याची काळजी घ्यायची आपल्याला. म्हणजे प्रत्येक दिवशी आपल्याला पूजा इथेच मांडायची आहे. जर तुम्ही 21 दिवस किंवा 11 दिवसाचा संकल्प केलाय तर मग या कापडावर धूळ जमा होऊ शकते, तर मग आपण पूजा मांडणी सगळी काढून याच्यावरची धूळ साफ करून किंवा दुसरं वस्त्र याच्यावर आपण टाकू शकतो. तर याप्रमाणे फक्त आपल्याला हा चौरंग हलवायचा नसतो, कारण जेव्हा आपण जास्त दिवसाचा संकल्पयुक्त सेवा करतो तर तेव्हा इथे धूळ साठू शकते, ती आपण पुसून घेऊन चौरंगाखाली आपण रांगोळी वगैरे काढलेली असती ती स्वच्छ करून आपण परत तिथे छोटीशी रांगोळी काढू शकतो. याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. आणि बघा, संकल्पयुक्त सेवा करताना शक्यतो असा प्रयत्न करा की जो इथे मोठा दिवा लावून ठेवला आहे तर तो अखंड तेवत राहील याची आपण काळजी घ्यावी. जर तो मध्ये शांत झाला तर हरकत नाही, आपण तो परत प्रज्वलित करायचा आहे. पूजेमध्ये आपल्याला धूप ठेवायचा आहे, छोटंसं एक तुपाचा दिवा आपण जोपर्यंत पूजा मांडणी करणार आहोत तोपर्यंत आपल्याला तोही चालू ठेवायचा आहे. सत्यनारायण भगवानांना आपण कुठलाही फळाचा नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. मग संध्याकाळी आपल्याला आपण जेही काही जेवण करणार तर त्याचा आपल्याला सत्यनारायण भगवानांना नैवेद्य बनवून घ्यायचा आहे, तो आपण इथं पूजेमध्ये जा. आणि असं काही नाही की तुम्ही 5, 11 संकल्पयुक्त जर पूजा करताय तर त्यासाठी उपवास केला पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही जेवण करून सुद्धा ही पूजा करू शकता आणि शक्य झालं तरी दिवसभरात कधीही करू शकता, पण जर प्रदोष काळामध्ये शक्य असेल तर प्रदोष काळामध्ये करावी किंवा मग आपल्या वेळेनुसारही तुम्ही करू शकता. पूजा करताना फक्त आपला मेन दरवाजा तो उघडा असावा, जेव्हा तुम्ही कथा वाचताय त्यावेळेला थोडा वेळ तो उघडा ठेवावा, दरवाजा बाहेर पण छान दिवा लावून घ्यावा. दुसरा एक नियम असा की जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो त्यावेळेला आपल्याला मांसाहार करायचा नाहीये, परान्न वर्ज्य करायचे आणि संकल्पयुक्त सेवा करताना आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचे. आणि बघा, आपण जेव्हा आपण पूजा मांडतो तर आता मी काल पूजा मांडली आणि आज आता मी परत पूजा करणार, तर त्या पूजेआधी आपल्याला घरामध्ये झाडू, फरशी या गोष्टी आधीच करून घ्यायच्यात. म्हणजे आपण आधीच केर काढून घ्यायचा आहे, फरशी पुसून घ्यायची आहे, निदान त्या रूममधली तरी आपल्याला स्वच्छता आधी करून घ्यायची. मग पूजा मांडणी केल्यावर किंवा कथा वाचल्यावर स्वच्छता करू नये किंवा तिथून झाडू मारून घ्यायचं नाहीये, तर या गोष्टीचं आपल्याला पालन करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीनं हे संकल्पयुक्त सेवा करायची आहे.
कुठलाही विशेष नियम नाही आहे, जो आपण पूजा करताना जे नियमांचं पालन करतो तेच नियम आपल्याला पालन करायचे. फक्त हा चौरंग किंवा ही पूजा मांडणी याच ठिकाणी आपल्याला करायची, म्हणजे 2 दिवस आपण इथे केली आणि तिसऱ्या दिवशी आपण दुसरीकडे, असं करायचं नाही. शक्यतो काळजी घ्यायची की हा चौरंग इथला हलला जाणार नाही, तो याच ठिकाणी ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जी पहिल्या दिवशी सेवा केली तीच दुसऱ्या दिवशी, तीच तिसऱ्या दिवशी, असं संकल्प जेवढ्या दिवसाचा तुमचा असेल त्या दिवसाप्रमाणे तुम्हाला सेवा करून घ्यायची. गणपती बाप्पांना आवडणारी फुलं, विष्णूंना आवडणारी फुलं ती तुम्हाला मिळाली तर ती त्यांना अर्पण करायची आहे. आणि बघा, विष्णूंच्या नैवेद्यामध्ये आपल्याला आवर्जून तुळशीपत्र ठेवायचं आहे. विष्णूंना पण आपल्याला 108, 11, 21 जेवढे तुळशीपत्र आपल्याला अवेलेबल होतील त्याप्रमाणे आपल्याला त्यांना पण तुळशीपत्र अर्पण करायचे.
एक दिवसाच्या पूजेला जसं आपण पहिल्या दिवशी पूजा करतो आणि दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करतो, तसं आपण 5-11 दिवसाचा संकल्प करतो. तेव्हा 5 दिवसाचा केला तर 5 दिवस आपल्याला पूजा मांडणी करायची आणि 6व्या दिवशी उत्तरपूजा करायची.
तर अशी ही साधी सोपी सत्यनारायण पूजा आपल्याला संकल्पयुक्त नक्की करायची आहे. याचे खूप सारे फायदे आहेत. मी आशा करते की माहिती तुम्हाला समजली असेल. झालेली सेवा मी विष्णूंच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.